नमस्कार, मी आज बनवते उपवासाचा बटाटा. हे बघा, दोन बटाटे मी असे साल काढून पातळ कापून घेतलेले आहे, कापून काढून. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला दोन तीन वेळा पाण्याने. त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला एक एक वाटी शेंगदाणे घेतलेले आणि दोन मिरच्या. हे ओबडधोबड आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. आता हे मी धुवून घेते. बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे दोन तीन वेळा पाण्याने. ते शेंगदाण्याचा कूट असा करून घेतलेला आहे. कढई ठेवलेली आहे. कढई ठेवलेली आहे, तूप टाकलेलं आहे बघा कढईत. आता आपल्याला बटाटा टाकून घ्यायचा. तूप टाकलेलं आहे. चवीपुरती मीठ टाकायचे आपल्याला. हे छान परतून घ्यायचं आहे तुपात. उपवासासाठी करते त्याच्यामुळे मी फोडणीला जिरं वगैरे काही टाकलेलं नाही आहे. आता शेंगदाण्याचा कूट टाकते, तो पण परतून घेते चांगलं तुपात. तर आपण याला पाच ते दहा मिनटं झाकून ठेवायचं. पाणी वगैरे काही टाकायचं नाही आहे, असं वाफेवर शिजवून द्यायचं. आता झाकून ठेवून दहा मिनटं मंद गॅसवर शिजवून. हा बघा, आता दहा मिनटानंतर आपला उपवासाचा बटाटा तयार आहे बघा. तुपातला खूप छान झालेला आहे, कलर पण छान आलेला आहे बघा, खरपूस रंगात छान झालेला आहे बघा. आपला आता बटाटा तयार आहे खाण्यासाठी. जेव्हा साबुदाणा वगैरे काही भिजत नाही तेव्हा आपल्याला पटकन येण्यासारखी उपवासाची रेसिपी म्हणजे ही आहे, दहा मिनिटात होणारी. हे बघा, तुम्ही नक्की करून बघा.